त्याचा क्वालिटी मेंटेन होऊन, कारण पेरिशेबल आयटम आहेत, तर त्या सगळ्या गोष्टींचं कोल्ड स्टोरेजची चेन असेल, या सगळ्यांचं नियोजन करून आमचा प्रयत्न आहे की राज्याच्यामध्ये सगळीकडे विकलं गेलं पाहिजे. देशामध्ये विकण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल त्यावर आमचा प्लॅन आहे. आपल्याकडचं जे धान्य आहे, प्रोडक्ट्स आहेत, फ्रूट्स आहेत, कलकत्ताला काय, जयपूरला काय, काश्मीरला काय, चेन्नईला काय, कसं विकता येईल ते विपणन करण्याचा प्रयत्न आहे. आणि मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करण्याचं सुद्धा फार मोठे आपल्याकडे स्कोप आहे. आमचे आंबे असतील, डाळिंब असतील, केळी असेल. आत्ताच मागच्या 15 दिवसापूर्वी केळीचं एक सोलापूरचं कंटेनर हे रशियाला पोचलं आहे. आता अजून त्याच्यावर ट्रायल आमचं चालू आहे. त्याला आमच्या विभागाने प्रवासाची सबसिडीसुद्धा दिली, म्हणजे फ्रेट सबसिडी दिलेली. आणि मग विपणनचं फार मोठं काम आहे. त्याचबरोबर जे आपले इंडिजिनियस गोष्टी आहेत, जे आपल्याकडे नेहमीच पिकतात, ज्वारी, बाजरी, ते सोडून दिलं आपण गहू आणि इतर गोष्टींच्या मागे. युरोपमध्ये काय पिकतं, इथं काय पिकतं, त्याच्यापेक्षा आपल्या देशात काय पिकतं त्याला पिकवलं पाहिजे आणि चांगल्या भावात विकवलं पाहिजे. ही मोठी जबाबदारी आमच्यावर आहे. त्याच्यामध्ये एक फूड चेन, एक सप्लाय चेन ही निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. फूडची पूर्ण व्हॅल्यू चेन ही निर्माण करण्याचं मोठं काम आहे. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की त्यांचं लक्ष इथे आकर्षित झालं पाहिजे, कारण मागच्या काळामध्ये हे खातं थोडंसं, हे भाग खातं म्हणण्यापेक्षा हा जो काही विपणनचा भाग आहे, शेती पिकवणं ठीक आहे, विकणं किती अवघड आहे, त्याच्यासाठी मोठा प्रयत्न आम्हा सगळ्यांना करावा लागणार आहे.
साहेब, आज सकाळी संजय राऊतांनी घोषणा केलेली आहे की आगामी महापालिकेच्या निवडणुका मुंबईपासून नागपूरपर्यंत ते स्वबळावर त्यांचा पक्ष लढवणार आहे.
खरं तर आता आघाडीने काय करावं, ती आघाडी नैसर्गिक नव्हतीच, स्वार्थाची आघाडी होती, सोयीची आघाडी होती आणि राजकारणामधनं गैरफायदा घेण्याची आघाडी होती. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून ती आघाडी निर्माण करण्यात आली होती. आणि ज्या जैसी करणी वैसी भरणी, जशा कृत्याने त्यांनी केलं, खरं तर ते कोणाबरोबर लॉयल आहे त्यांनी ते ठरवा. आमच्याबरोबर बी नाही, त्यांच्याबरोबर नाही, यांच्याबरोबर बी नाही आहे, मग ते स्वार्थाचे आहेत, सोयीचे आहेत, ते चुकीचं आहे. आमची महायुती मात्र मजबूत आहे आणि एकत्रितपणे पुढचा प्रवास करणार
सर, महायुतीच्या कार्यकर्त्यांवर ते अनेक वेळा बोलत होते आणि आता तेच म्हणतायत की महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये संधीच मिळाली नाही. प्रश्न विरोधकांचा जरी असला तरी हा याकडे तुम्ही कसं बघता?
आहे. लोक महाराष्ट्रातील लोक अत्यंत जागृत आहे. देशामधले जागृत नागरिकांपैकी महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये विचारपूर्वक निर्णय घेतला जातो. तर पूर्वीपासून आपल्याकडे महाराष्ट्राच्या जनतेने अत्यंत विचारपूर्वक एक स्थिर, मजबूत चांगलं सरकार दिलेलं आहे, महायुतीच्या पाठिंबाने एकतर्फा कौल दिलेला आहे, म्हणून निकाल स्पष्ट आहेत. तर कोणाला काय करायचं हा त्यांचा भाग आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये निगेटिव्ह राजकारण, खालच्या भाषेवर बोलणं हे बंद केलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या मुद्द्यावर आता चर्चा झाली पाहिजे.
महापालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांच्या तारखा जरी जाहीर झाल्या नसल्या तरी सुद्धा या सगळ्या निवडणुकांमध्ये महायुतीच पाहायला मिळेल एकत्र लढलेली.
आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने कौल आहे. पुढच्या काळामध्ये मतदार हा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या बाजूनेच आहे आणि आपण पाहणार की पुढच्या सगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, लोक वाट पाहतात आहे यांना कधी त्या जागा खाली करायच्या आणि महाराष्ट्राचा विकास करायचा. मुंबई हे महाराष्ट्राची आणबान शान आहे आणि मुंबईची काय अवस्था यांनी 30-40 वर्षात केली आपल्याला माहिती आहे. मग मुंबईमध्ये सुद्धा भाजप प्रणित महायुती येणार आहे.
Yes, thank you.